सकाळच्या गडबडीमध्ये तुम्हाला जर नाश्ता काय बनवायचा हे सुचत नसेल तर मग मस्तपैकी बनवा खमंग असं kothimbirche thalipeeth. हा अगदी पोटभरीचा नाश्ता आहे आणि घरात उपलब्ध असलेल्या साहित्यापासून तयार होतो. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे नवीन रेसिपीबरोबर. आज आपण मस्त असे कोथिंबीरचे कुरकुरीत आणि मऊ लुसलुशीत असे थालीपीठ बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी 2 जुड्या हे कोथिंबीरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, त्याचं पाणी हे काढून घेतलं आहे आणि कोथिंबीर छानपैकी अशी मस्त बारीक चिरून घ्यायची. थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि जिरं हे मिक्सरच्या भांड्यात टाकून छान त्याचं वाटण करून घेतलं. इथे बघा कोथिंबीर छान बारीक चिरून घेतली आहे. त्याच्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे मी घातलेत. तयार केलेला हिरव्या मिरचीचा ठेचा, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा हळद पावडर आणि चिमूटभर हिंग घालायचं. 1 वाटी बाजरीचं पीठ आणि त्याच वाटीने तांदळाचं पीठ घालायचं. याच्यामुळे छान थालीपीठ कुरकुरीत होतात. तसंच 1 वाटी चणा डाळीचं पीठ आणि 2 वाटी हे गव्हाचं पीठ आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. चवीनुसार वरून मस्तपैकी मीठ टाकून घ्यायचं आणि हाताच्या मदतीने हे कोरडंच एकजीव करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला याच्यात पाणी किती घालायचं त्याचा अंदाज येतो. आणि आता इथे थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे आणि छानपैकी हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, पीठ अगदी पातळ नाही करायचं आणि जास्त घट्टही नाही ठेवायचं, थोडंसं असं मऊ लुसलुशीत पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथे पीठ तयार झालेलं आहे. छान हातावर छोटासा मी इथं गोळा घेतलेला आहे. आता पोलपाटवरती इथे एक सुती कापड मी घेतलं आहे. चौकोनी आकारात हे सुती कापड मी फाडून घेतलं आणि त्याला छान ओलं करून घेतलं. वरून थोडंसं पाणी शिंपडायचं आणि तयार केलेला गोळा याच्यावर ठेवून हाताने छानपैकी हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थालीपीठ बनवायला सोपं जातं. आता मी इथे पॅन घेतलेला आहे नॉनस्टिक, त्याच्यावर तूप टाकून छानपैकी सगळीकडे पसरवून घेतलं आणि थालीपीठ टाकून दोघी साईडने छानपैकी असं याला भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता थालीपीठ मस्त असं कुरकुरीत झालेलं आहे. आता अशाच पद्धतीने बाकीचे पण थालीपीठ मी थापून मग आहे की नाही झटपट तयार होणारा हा पोटभरीचा नाश्ता. हा नाश्ता तुम्ही घरी नक्कीच करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तसंच पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.